आत्ता लागते इथं ऊन मस्त मस्त वाहते कपडे आता इथं। बापा माधुरी काऊन हो इकडे आणून टाकले रस्त्यावर कपडे? अंदर ऊन नाही पडत वाटते ते अंगणात। नाही ना काकू, ऊनच नाही पडत इकडे अंगणात, तर मग इकडे आणून टाकून दिले, दोन काड्या लावून दिले इथं आणून टाकले। मग नाही ताई म्हणते कपडेच नाही वाळत म्हणते, वरता नेऊन टाकतो म्हटलं तर वरता मग कोणी आणायची आठवण नाही राहत कोणाले। म्हटलं जाऊ दे आता इथंच टाकून देतो म्हटलं वरता नेल्यापेक्षा। मग नाही तर काय बाई, एवढी मोठी तर जागा आहे, इथं दिवसभर ऊन राहते बाई। वरताही कनी लवकर सावली येऊन जाते, ते झाडं आहे ना तिकडून वाढले मोठे मोठे, तर वरतं कनी गच्चावर जास्त वेळ ऊन राहत नाही। हे बरं केलं ते इथं टाकून दिले तर, टाकून देत जा इथं। आता हे भाषे काही काळजी नको इथून, राहू दे जा इथंच, रोज कपडे टाकायले होते तुले। हाव ना काकू, म्हणूनच इथं टाकले। मी म्हटलं अंगणात वाळत नाही, वरताही म्हटलं अजून सावली येते, जाऊ दे म्हटलं त्याच्यापेक्षा आता इथंच टाकून देतो। वाढून तर जाईन दिवसभरात, आता थंडीचे दिवस आहे तोपर्यंत, मग तर आपल्या अंगणातच एवढी मोठी ऊन राहते उन्हाळ्यात। हो बरोबर आहे तुया। आणि कुठं गेली शांताबाई, कुठं गेली? दिसून नाही राहिली आज घरी, आवाजही नाही येऊन राहिला तिचा। आई कुठंतरी बाहेर गेल्या वाटते बा, सांगितलं नाही मला काही, सांगितलं असतं तर माहित असतं, पण मला काही सांगितलं नाही ताईनं। कुठं गेलती वा शांताबाई? मी विचारूनच राहिली बाबा त्या सुनीले, कुठं गेली म्हटलं तुझी सासू, तर काय माहित म्हणते बापा कुठं कामी गेल्या असं म्हणते आई। अहो जराशी बाहेर गेली होती, काम होतं मला। ह्या हिच्या सासऱ्यानं सांगितलं होतं, दोन तीन बाया सांगून दे म्हणे, कापूस तडतड फुटला म्हणे वावरात, तर जास्त नाही पाहिजे म्हणे, दोन तीनच सांग म्हणे, आणि एक तू म्हणे, त्याच्यासाठी गेली होती माहिती तिकडे दुसऱ्या मोहल्ल्यात। पाहतो म्हटलं तिकडे दोन चार बाया भेटल्या तर देतो म्हटलं सांगून उद्यासाठी। आला का तुझ्या कापूस चाले? हो हो, बोंड बांड आलं आलं म्हटलं तर येचून घ्यावं आता, त्या दिवशी गेली होती चक्कर माराले, तर म्हटलं चल आता देतो सांगून। आणि हे आले काल वावरातून चक्कर मारून, तर म्हणे फुटलं म्हणे जरासं जास्त आहे म्हणे आता पहिल्यापेक्षा, तर दे म्हणे बाया सांगून। चल म्हटलं देतो सांगून। हो बरं केलं बाई, मलाही सांगा लागत होत्या पाच सहा बाया। तुझ्या झालं म्हणजे सांग बरं मले, मी देईन त्याच बाया सांगून। मग काय आहे आपल्याला मजुरी देणं कोणाला आहे का नाही? हो सांगून देजो। मी काय म्हणतो, चालतं काय माझ्या वावरात, जराशा एकट दुकट शेंगा आल्या म्हणते, घेऊन येऊ म्हटलं जराशा तुरीच्या शेंगा तोडून। चालशील तर चालणार, रिकामी असशील तर काय करून राहिली आज घरी? हा तशी तर रिकामीच आहे व शांताबाई, मी कुठं चालली आता? आता कोणते काम आहे मले? आता बाया सांगन तर जाईन बाबा बाईच्या मागं। काऊन तुला बाईच्या मागं राहा लागन ना? काय राहा लागते हो बाईच्या मागं? हाय ना हिचे सासरे आहे त्याच्या मागं राहिले, मी आपली जराशा मूठमाठ शेंगा झाल्या तर आणून म्हटलं तोडून। काय आता किती दिवस झाले माय तुरीच्या शेंगा निघून राहिल्या म्हणते, तर लोक पाय बरं मजूर तरी शेंगा खाऊन घेते, पण कास्तकाराले मुठभर शेंगा नाही भेटत नाही खाले। हे गोष्ट तर आहेच हो शांताबाई, मजुराले भेटून जाते म्हटलं एका टाइमात शेंगा खायसाठी, पण आपल्याला कास्तकाराले नाही भेटत। मजूर आपल्यापेक्षा पहिले शेंगा खाते तर आपल्या शेवटपर्यंत खाते म्हटलं, तर आपल्याला भेटतही नाही। आणि कास्तकार माहिती काय कामातच राहते, तोड नाही होत नाही त्याच्या, बाया बरोबर तोडते आणि घेऊनही येते म्हटलं। हो ते आहे बिचारे। अम्मा हे कपडे कोण इथं टाकले हो रस्त्यावर आणून? हा एवढं मोठं अंगण सोडलं माय, एवढं मोठं काय म्हणते गच्च सोडला आपला वरचा, आणि रस्त्यावर आणून टाकले काय? हा कुत्रे बकऱ्या निन्ना ओढत हे कपडे। माधुरी तुला जरासही समजत नाही का व? त्या अशा रस्त्यावर कपडे टाकत असते काय बिचारे कोणी? एवढं मोठं अंगण होतं अंगणात टाकती. हा साजरा दोन काड्या रोयल्या इथं, त्यांनी काय म्हणते तर दोरी बांधली आणि तिथं आणून टाकले कपडे. एवढं अर्जंट होतं का इथं टाकणं? आई अंदर ऊनच नाही आहे, मग तुम्ही म्हणता कपडेच वायत नाही म्हणता. हा, आणि तुमच्या पोराचे होते हे अर्जंट कपडे धुवून द्या म्हणे वहिनी म्हणे मले. तर मग म्हटलं आता काय करू, ह्या कपड्याचं वाढण नाही म्हटलं इथं अंगणात, म्हणून इथं आणून टाकले मग बाहेर. काय होते व शांताबाई कुठे टाकले तर घंटाभर वायू दे घेऊन जाजो अंदर. काय फरक पडून राहिला आता, थंडीचे तसे लोक बाहेरच बसले राहते उन्हाचे. पाय बरं म्हातारे म्हातारे सगळे बसलेच राहते इकडे तिकडे, लक्ष राहते कोणाचंही. आणि तसंही आपण 17 वेळा तर बाहेर येत राहतो. कुठं कुठं जाते कपडे कोणी नाही नेत, राहू दे वायू दे. नाही व तसं नाही म्हणत मी, पण हे कुत्रे राहते कनी, कुत्रेले कनी कपडे मपडे फाडायला पाहिजे माय. येतील आणि दिसले कनी इथं लमकले तर ओढवाड करन आणि नेतील म्हटलं तिकडे, म्हणून म्हणून राहिली मी तिले. बरं चाल ना मग, चालतो म्हणतो तर चल मग. काय म्हणते तशी दोरी घेऊन घे जाऊ तिकडे, जेवून घेऊन या मग दोघी जणी. दोघी चालतं काय बा पाहिजे अजून एक दोन जणी असन तर दोघी दोघीले कसं वाटते ते हुर हुर लागते बापा सारा रस्त्यानं. हो पाहतो मी, अजून कोणी असन तर पाहतो, पण तू घे डब्बा गिब्बा बांधून घे. एक दोन जणी कोण नाही सापडत बापा तुरीच्या शेंगाईले तर कोणी येते. बरं ठीक आहे येतो मग मी, एक थैला घेऊन येतो ना घरातून, तशी शिव काय खाली हात. आणि चाल मग तू पाय एक दोन जणी कोणी भेटन गिटन तर. हो पाहतो ये तू. आई खरंच चालल्या का तुम्ही वावरात? हाय तुरीच्या शेंगा आल्या काय चांगल्या आपल्या वावरातल्या? काय माय माधुरी खरंच म्हणजे काय आता मजाक करून राहिली काय मी? आता दोन बाया बोलून राहिल्या, आता तिने चाल म्हटलं, तयारी केली, आता काही मजाक तर करत नसन मी, बरोबर नाही? दे मग मला एखादी पोळी बांधून दे एखाद्या डब्यात, चालली जातो मी, घेऊन येतो जरा जे भेटला ते भेटला. बरं आहे ठीक आहे. निर्मला बाई काऊन बसली हो रिकामी? काऊन कामाला नाही गेली आज, होका नाही आहे काय?
नाही हो, होकाच नाही होता, तर मग बसली बापा आता उन्हात. चल म्हटलं आता उन्हाच खाऊ म्हटलं, आता काय करावं आता, होकेच तर नाही हो, कापस फुटायचे अजून लोकांचे, तर रिकामीच आहे बापा आता सध्या. आता कापूस गिपस आले म्हणजे मग भेटन मला होका.
असं राहते कोणाला मजूर भेटत नाही तर कोणाला होका भेटत नाही. जाय त्या शांताबाईले पाहिजे म्हणते ना बाया, कापूस चाले तिचा कापूस फुटला म्हणते ना, जाशील तर जाय बापा, रोजही चांगला भेटते शांताबाईच्या इकडे, शेंगाई भेटते अजून.
खरंच तिचा कापूस फुटलाय म्हणते? अमाय बाई मला तर सांगितलं नाही होती ना, मी गेली नसती काय? मी तर रिकामीच आहे हो, आता 2-4 दिवस झाले रिकामीच आहे, घरीची घरीच आहे माय. अजून आहे एक दोघी जणी, तर म्हटलं असतं जरासं इकडे तर आली नाही ते, इकडे आली असती तर होका घेऊन घेतला असता ना मी.
तिले काय माहित हो, तिला असं वाटलं का आता बाया कापसा आले बा सगळ्या इकडचे तरी काम्याच नाहीये, आता इकडे कवाई येते तर बाया म्हणते आम्हाला होकाच आहे म्हणते, मग काय करत ते तिकडल्या मोहल्ल्यात गेली होती बापा, तिकडे सांगितलं काय काय माहिती ना दोन तीन बाया, दोन तीनच पाहिजे म्हणे तिले, थोडं थोडं फुटलं म्हणे.
हा मग 2-3च पाहिजे म्हणे, तर मग कायची सांगण होते मले, आता 2-3 तर भेटले असून तिले. हा 2-3च पाहिजे म्हणते तर जास्तीच्या कायले लागून तिले, लय मोठ्या लागल्या असत्या अड्डा बाया, तर मग इकडल्या 2-3 तिकडल्या 2-4 असं करू करू होऊन गेल्या असत्या. आणि आता पाहिजे नाही म्हणते बापा जास्त, तर मग काय करावं आता?
काऊन लय बाया रिकाम्या आहे का तुझ्या इकडे? असन तर मग चाल माझ्या वावरात उद्या, मला पाहिजे 5-6 बाया, 5-6 काय 7-8 असल्या तर चालते, जेवढ्या असल्या तेवढ्या कमीच आहे मले. माया कापूस फुटलाच जरासा चांगला, 2-3 दिवस असल्यापेक्षा एका दिवसात येचून घेऊ काले. पाय असं अड्डा बाया तर दे करून मले.
ठीक आहे ना, तर उद्या पाहिजे ना, आजच जोडतो मी बाया. लय बाया रिकाम्याच आहे हो माय. गंगाबाई तुला काय सांगू आता, घरीच आहे साऱ्या बाया, हो की नाही माय? हा कशी आपली तेला मिठाची सोय लागते हो गंगाबाई, म्हणून मग त्याच्यासाठी म्हटलं चल बापा भेटला कुकडलाय हो का मोका तर बरंच राहते आपल्याला.
बरं रोज काय चालू आहे? जो रोज चालू आहे तो दिन बा मी.
थोच देजो ना हो, तुझ्या जोडून काही जास्त घेईन काय बापा रोज? जो चार चौघाचा रोज राहीन, थो रोज तू देजो, तुला काय आम्ही काही जास्तीचा मागन काय बापा? पण ते वावर आहे तर लय दूर आहे गंगाबाई.
ठीक आहे मग, झालं मग पक्क. मी पाहत नाही बा आता दुसऱ्या इकडल्या बाया, नाही तर मग म्हणशील हा पक्के झाले ना 7-8 बाया देजो मला, उद्या पाहिजे म्हणते, नाही तर माझ्या घरचा बुवा भल्ला बोंबलन बाया नावानं. तू तर गेलती म्हणून बाया पाहिले आणि सांगून राहिली म्हणून बाया आहे बाया आहे, सारी सोय लावून ठेवून मग उद्या नाही काय सीताबाई करून घेऊ ना मग उद्याच.
नाही व, जबान ते जबान असते माई, निर्मलाबाईची जबान अशी तशी नाही आहे म्हटलं. हा जे मी म्हणतो का नाही पत्थरची लकीर आहे म्हटलं, पाहिजे तू जे मी म्हटलं तेच करतो. तुला बाया दिल्या म्हणजे दिल्या, उद्या उद्या तू तयार राहायचं फक्त, नाही तर मग तूच नाही येशील बापा.
ठीक आहे मग, पक्क्या झाल्या मग आता बाया. पण आता पाय चालतं काय तुरीच्या शेंगा आणाले? मी चालली आता, एक दोन जणी पाहिजे सोबती, एकट्या एकट्या कनी रस्त्यानं सगळं खाली खाली लागते व उर उर लागते सगळ्या रस्त्यानं, तर चालतं काय शेंगा आणाले? चालशील तर चाल.
आता म्हणतो का व गंगाबाई? ठीक आहे चाल ना मग, रिकामी जाऊ मी आज. तसंही कापूस चाले गेलं म्हणजे कायच्या शेंगा होती बिचारे. चाल येऊन जातो. माया शेजारची घेऊन घेऊ का प्रमिलाले? हा ते आहे बिचारे रिकामी. म्हणशील तर घेतो बापा, मुठभर ते घेऊन येईन म्हटलं.
घेऊन घे ना, घेऊन घे, आपल्याला दोन चार जणी पाहिजेच. रस्ता कोणी लय सुनसान राहते आणि दूर जा लागते, तर त्याच्याच्यानं म्हटलं चल घेऊन घे, दोन चार जणी असल्या तर बऱ्या राहते बाई, एकी दोघीपेक्षा बऱ्याच राहते.
तू या वावरात होय का हो गंगाबाई? त्या वावरात एवढ्या शेंगा आल्या का व?
नाही व, माझ्या वावरातल्या नाही होय, शांताबाईच्या वावरातल्या होय. उद्या मग बाया सांगितल्या गणी तिनं तर तोडणं नाही होत म्हणे शेंगा, तर चाल म्हणे आज रिकामा आहे तर उद्या मग तिले बाईच्या मागं राहा लागन, मला राहा लागन मग बाईच्या मागं. त्याच्याच्यानं म्हटलं चाल म्हटलं आजच घेऊन या. ते म्हणे आता शेंगा फुटल्या म्हणे, जराशा आल्या म्हणे, तर घेऊन येतो म्हणे. मग म्हटलं आता चल बापा, तर ते म्हणे पाय म्हणे एक दोन जणी.
लय मोठ्या मनाची आहे गड्या शांताबाई खरंच. पाय बरं, नाही तर मजूर जाते कोणी तर मुठभर शेंगा नाही तोडू देत नाही वावरवाले. आणि पाय बरं ते तर स्वतःहून म्हणून राहिली एक दोन बाया घेऊन घे जास्तीच्या म्हणून शेंगा तोडासाठी. खरंच पण लय मोठ्या मनाची आहे ते. पण तिच्या घरचा माणूस हो पाहिजे बापा, नाही तर मग धावन आपल्या मागं काडी घेऊन.
नाही हो, तिच्या घरचा माणूस दिसते तसा नाही आहे, दिसते तो तसा आपल्याला, पण हाय की नाही तसा बारीक नाही आहे, जरासा जरा जसा दिसते का नाही जाडा जुडा तसाच मनाने जाडा जुडाच आहे तो. एवढं काही टेन्शन नको घेऊ तू, चाल. तशी सोबत आहे ना बापा, हा घरची बाई सोबत असल्यावर कुठं नाही म्हणून काय माणूस एवढी शान राहते काय माणसाची नाही म्हणावं म्हणून बाईच्या समोर? हा हा चालतच नाही. चल मग, तशी शांताबाईच्या समोर चालत नाही जास्त तिच्या नवऱ्याची. चल बरं घे एखादा जोरा घेऊन चल लवकर.
हो बाते तुम्ही परमिलाले आवाज देऊन देतो.
बरं ये मग माझ्या घराजवळ, शांताबाई तिथंच येते, मी तिथंच येतो. एखादी भाकर घेऊन येतो सोबत, तिकडे जेवण करू. जेवली काय तू घरी?
मी जेवली बा गंगाबाई, मी जेवली. ते काय मी जेवली का नाही जेवली तर, पण मी जेवली. आता काही जेवा लागत नाही मला. तुम्ही जेव जा बापा, मी शेंगा तोडन, नाही तर मग बसन तुमच्यासोबत.
बरं ठीक आहे, ये मग लवकर तिथं.
हो येतो. काय आहे हे मोठी शक्ती आहे गंगाबाई. हा हिच्या वावरात जर म्हटलं असतं का नाही, हिच्या वावरात नसताना नेलं ना दोन चार बाया. शांताबाईच्या वावरात होय म्हणून दोन चार जणी घेऊन चालली शेंगा तोडाले. महाशक्ती आहे ही. पण जाऊ दे ना, आपल्याला काय करायला लागते, कुठूनही भेटो भाजी दोन तीन भाजी पुरत्या शेंगा झाल्या म्हणजे जाय बाबा तिकडे, दोन तीन सांजा भागून जाते आपल्या कशाही. मग नाही तर काय तसे होके नाही आहे, पैसा नाही नोंदला नाही जवळ, भाजीची सांज निघून जाते आपली कशी. जाऊ दे चाल बापा, जातो मी लवकर. तिले म्हणतो परमिलाले चाल म्हणून. आता साजरा मोठा जात झोरा घेऊन घेतो, इतकुसा तितकुसा काय नेऊ बापा, जराशा जास्त जुस्त झाल्या तर बऱ्याच राहते.
अमाय निर्मलाबाई, तुम्ही आवाज दिला का हो मला? मला आवाज दिल्यासारखा आवाज आला बाबा तुमचा. नाही व, आवाज दिला नाही, पण आवाज द्यायला चालली होती मी. काय म्हणून राहिला बोल ना. अव प्रमिला, चालतं काय म्हटलं? उद्या चालशील काय कापूस चाले? कापूस चाले कोणा इकडे, कोणाच्या इकडे जा लागते व? ते गंगाबाई नाही काय, तिच्या इकडे. असं, पण ते भल्ली चिकट आहे बापा, पाहिजे तिच्या इकडे, नाही तर रोज नाही देत ते बरोबर, नाही तर मग फसून जाईन तिच्या याच्यात. हो आता करते ते बाया मोठ्या आहे ना, सांगते बापा लाडी गोडीनं, आणि मग कनी फसवणूक करते, पाहिजे तिचं बरोबर. नाही हो देते आता, पहिल्यासारखी नाही राहिली ते, चांगली झाली आता. आता ते शांताबाई सोबत राहू राहू सुधारली. अन शेंगा तोडायला चालतं काय शांताबाईच्या इकडे? चालशील तर चाल, त्या वाट पाहून राहिल्या तिकडे आपली. चालशील तर मी चालली आता, एक झोरा घेतो ना निघतो, चालशील तर चाल. अमाय बाई, शेंगा तोडायला चालल्या काय? आले काय शेंगा एवढ्या लवकर? हो आल्या ना, शांताबाईच्या वावरात जा लागते शेंगा तोडायला. चालशील तर घे एक झोरा घे लवकर ना, चाल बरं. असं म्हणता काय? ठीक आहे. माई पोरगी शाळेत गेली आहे बापा, पण येईन तर मग चाबी कुठं ठेवू मी? चाबी ठेवून दे ना एखाद्या ठिकाणी, माहित तर असनच काही जागा असनच ठेवायची, ठेवून दे तिथं. पोरगी आली का बस उघडते. हो हे बरोबर आहे. बरं ठीक आहे, येतो मी. थांबा बात येतो एक झोरा घेऊन. हो लवकर ये, पण वाट पाहून राहिला ते तिथं. निर्मलाबाई भल्ला विश्वास ठेवता बा तुम्ही कोणावरही लवकरच. हा त्या गंगाबाईवर भरोसा केला. पहा बरं किती वेळचं आपण बसलो इथे येऊन दोघीच्या दोघी, अजून नाही आल्या ना त्या. नाही हो येतीन ना, हा येतीन, घरचं काही करा सवराचं राहते तर निघायच्या असतील, येतीन ना. तिनं म्हटलं ना मला या म्हणे, बसा म्हणे इथं. बरं आता ही एक खोटी बोलन, शांताबाई बी खोटी बोलन काय बिचारे. शांताबाईनं तुम्हाला स्वतः म्हटलं काय या म्हणून तुम्ही असं म्हटलं काय तिनं? नाही गड्या, तिनं स्वतः नाही म्हटलं मला, गंगाबाईनच म्हटलं होतं. पाहू ना आता 5 मिनिटं वाट पाहू, नाही तर मग चाललं जाऊ घरी.
अमाय आली काय व निर्मलाबाई? लवकरच आली वाटते नाही? परमिलाला आणलं काय सोबत?
हो आता मी मंगानीच तर म्हटलं होतं, परमिलाला आणतो म्हटलं सोबत.
हा मला वाटलं आता दोन परमिला आहे बाबा, आता तिकडलीच आणतं काय तू तुझ्या घरामागची?
नाही इलेच म्हटलं होतं.
काय आणलं काय माहिती ले, काय या साडीवालीले. मला तर रागच येते जसा हिचा. हा मला तर काही माझा राडवी गेल्यावानीच वाटते इले पाहिलं का.
गंगाबाई शांताबाईला नाही आणलं हो सोबत?
येईन ना ते, माझ्या घरी थोडी राहते काय ते. आता येतो म्हणे बाबा, इथं थांब म्हणे, येतो म्हणे, येईनच आता. आता आली का व शांताबाई? किती वेळ झाला वाट पाहून राहिल्या ह्या दोघी तुई. हा आणि मी आता आली म्हणा, पण मी झोराने घेतला बाबा, त्या घेतला ना, त्याच्यातच टाकन मी जराशा. टाकजो ना, हे एवढा मोठा घेतला म्या, मायाकून शेंगा नाही होत तोडणं, मला उरकत नाही शेंगा तोडणं. जराशा मुठ दोन मुठा तोडा ना एखाद्या भाजीच्या. कारण आता काही पुऱ्या आल्या नसन, अशा भरल्या नसन, आता एकट दुकट आल्या असन, तर आणू जराशा जे झाल्या त्या. हो चल मग आता, इथंच जर दुपार करशील तर कधी तोडशील बापा शेंगा? तिकूनही लवकर लवकर येणं झालं पाहिजे, रस्ता सारा सुनसान होऊन जाते मग तिकडे. थंडीचे दिवस आहे एक तर, थंडीचं लवकर लवकर घरी आलो पाहिजे. हो होते येणं. यायले घेतलं काय? आणि चला व चला आणू आज शेंगा तोडून, जेवढ्या झाल्या त्या झाल्या. दोघीपेक्षा चार जणी झाल्या का नाही ते एकदम बरंच झालं बापा.
हो व शांताबाई, हिनं गंगानं म्हटलं मग आणि चल तर काय म्हणे निर्मला शेंगा तोडाले. म्या म्हटलं चल बापा आता रिकामी जाऊ म्हटलं, तर चल म्हटलं येतो म्हटलं तोडाले. तर मग आली बापा बसली इथं येऊन.
हो बरं केली, हो बरं केली. मी म्हटलंच होतं इले अजून एक दोन जणी पाय म्हटलं, बरं झालं दोघी जणी भेटल्या तर. चला मग निघा आता, लय उशीर होईल नाही तर आपल्याला मग. बरं माई बहीण भाऊ या मग शेंगा तोडाले, शेंगा खाले. शांताबाईच्या वावरात मस्त शेंगा आल्या बरं. हा मग म्हणून शांताबाईनं तर बोलावलंच नाही शेंगा तोडासाठी. या मग, शांताबाईचं मन लय मोठं आहे तसंही. तर आमचं हे नवीन चॅनल आहे बा, विदर्भाची चुगली नाव आहे आपल्या चॅनलचं. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा आणि या आपल्या वावरात शेंगा खासाठी. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत.